नमस्कार, मी अहिल्या. स्वागत आहे तुमचं अहिल्याज डायरीमध्ये. दिवाळी म्हणजे फक्त दिवे, फराळ, नवीन कपडे एवढंच नाही, तर ती एक परंपरा आहे. नात्यांचा, आपल्या माणसांसोबतचा प्रेमळ क्षणांचा हा एक उत्सवच असतो. आत्ता सध्या आमच्याकडे आमच्या किल्ल्याची तयारी चालू आहे. आम्ही सर्व भावंड माती चाळून घेत आहोत. तर दुसरीकडे मी आईच्या मार्गदर्शनाखाली शेणाने शतश्री ख्वाबघर समोर सारवून घेणार आहे. आपल्या घरी आजही कोणत्याही सणाला शेणाने अंगण सारवण्याची परंपरा आहे. मला नेहमी वाटतं, ज्यांना शेणाने सारवून घेण्यासारखं अंगण असतं, अशी माणसं खरी समाधानी आणि आनंदी असावी. शेणाने सारवणं म्हणजे एक प्रकारचं निसर्गाला केलेलं वंदनच असतं. दिवाळीची सुरुवात होते वसुबारसपासून, गायीच्या पूजनाने. शेती, दूध, खत, आपल्या जीवनाचा पाया या गोमातेला धन्यवाद देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. म्हणजेच निसर्गाशी, पशुशी असलेलं आपलं नातं जपायचा दिवस म्हणजे वसुबारस. किल्ला बनवणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली एक मानवंदनाच असते. त्यांनी आपल्याला स्वराज्याची शिकवण दिली. समानतेचं राज्य, रयतेचं राज्य असावं, ही त्यांची मूल्य जपण्याचा आपला हा एक छोटासा प्रयत्न असतो. आज माझी सगळी भावंडे आमच्या काकांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली किल्ला बनवण्याचं काम सुरू आहे. आपल्या मातीतून महाराजांनी किती त्यागाने, किती शौर्याने इतिहास घडवला व रयतेचे राज्य निर्माण केलं. महाराजांची ही शिकवण पुढच्या पिढीला देण्यासाठी कुठेतरी एक आपण प्रतिकात्मक प्रयत्न दिवाळीच्या वेळेस किल्ला बनवताना करत असतो.
हे बघ, ए परा.
कोणता किल्ला चालू आहे?
सिंधुदुर्ग.
वा, आणि किती कधीपर्यंत होईल तयार?
दहापर्यंत होईल.
इथं चिखल लाव पुढं.
आणि झाडं कस काय उगवशील?
आर्टिफिशियल.
आर्टिफिशियल काय उपयोग? दिवाळीचा खरा आनंद हा असतो आपल्या घरातील लक्ष्मींच्या हातात, जे विविध पदार्थ बनवून तसेच त्यांच्या सततच्या प्रयत्नाने सगळं गोड करत असतात. तसंच आज आमचं स्पेशल रेसिपी सुरू आहे सांजुऱ्याच्या पुऱ्या, जे की माझ्या आजीची स्पेशल रेसिपी आहे. मस्त दिसत आहेत ना पुऱ्या? सुंदर झालंय बाळांनो, खूप छान दिसते. तुम्हाला गिरू कोण दिला?
तू. Sponsored by Shatashree.
Sponsored by Shatashree का? किल्ल्यावर. छोट्या हातांनी किल्ला आता एक रूप घेत आहे. पुढचा दिवस येतो धनत्रयोदशीचा, धन्वंतरी देवाचा जन्मदिवस. त्यांना आयुर्वेदाचा जनक असंही म्हटलं जातं. या दिवशी काही ठिकाणी सोनं, भांडी, औषधी तेल वगैरे खरेदी केलं जातं. माझी आजी नेहमी म्हणते, सोन्यासोबत आरोग्याचं धनही नक्की जमवत राहा. सणासुदीच्या दिवसांमध्ये घरातील महिला या सतत राबत असतात. आज आमच्याकडे दामट्याचे लाडू करत आहेत. डाळीच्या पिठाचे हे लाडू बनवण्यासाठी आधी त्याच्या पुऱ्या बनवल्या जातात. त्या पुऱ्या तळल्या जातात आणि कुस्करून परत त्याचे लाडू बनवले जातात. आमच्याकडे याला दामट्याचे लाडू म्हणतात. तुमच्याकडे या लाडूला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या घरी माझी आजी, आई, काकू या सर्व मिळून हे फराळ बनवतात. साखरेपेक्षाही त्यांच्या प्रेमाच्या गोडव्याने हे लाडू अतिशय चविष्ट बनलेले असतात. नरक चतुर्दशीचा दिवस. भल्या पहाटे आम्ही सगळे लवकर उठून आज शतश्री उठण्याने अभ्यंग स्नान करणार आहोत. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केल्यानंतर स्नान केले होते व त्यानंतर ही परंपरा पडली असे पुराणात सांगितले जाते. तर आयुर्वेदात असेही सांगितले जाते की ऋतुबदलात हिवाळा सुरू होण्याच्या आधी आपल्या त्वचेला छान तयारी करून घेण्यासाठी अभ्यंगस्नान केले जाते. यात विविध औषधी वनस्पती वापरलेले उटणे जर आपण शरीराला लावले तर ते त्वचेची चांगल्या प्रकारे साफसफाई करतात व एक प्रकारे ऋतुबदलासाठी त्वचेला छान तयार करतात. शतश्री उटण्याचे विविध फायदे आपण आपल्या शतश्री उटणे सिरीजमध्ये पाहिले आहे आणि पुढेही याबद्दल आपण बोलूच.
लक्ष्मीपूजनसाठी आम्ही सगळे भावंड मिळून घरासाठी, त्यानंतर वेगवेगळ्या गाड्यांसाठी, देवासाठी, या सगळ्यासाठी हार बनवणार आहोत. आणि हे हार आम्ही आमच्या शेतातील झेंडूचे बनवणार आहोत. आज आम्ही सगळे हे झेंडू तोडण्यासाठी शेतात आलेलो आहोत. आता आम्ही ही शेवटची एक लाईन बाकी आहे ती तोडणार आणि हे सगळे फुलं घरी घेऊन जाणार आणि घरी नेल्यानंतर त्याचे छानपैकी हार बनवणार. सगळे मिळून ह्या सगळ्या गोष्टी करण्यात एक वेगळा आनंद आहे. आणि भारतीय सणांचा खरा अर्थ, खरा आनंद तर हाच आहे ना, सगळ्यांनी एकत्र मिळून केलेला उत्सव. यात यातच सगळं आपल्या परंपरेचा खरा आनंद दडलेला असतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? ही फुलं इतकी टवटवीत आहे, यांच्याकडे बघितल्यावर आपोआपच आपलं मन एकदम टवटवीत होऊन जातं, पॉझिटिव्ह होऊन जातं. तर याचे हार बनवायचे. हा कार्यक्रम आमचा एक दोन तास चालणार घरी गेल्यावर. ये. दुर्वा.
असंच करते आता नाही येणार आहे.
आम्ही शेतातून घरी येत असताना हे दोघे आम्हाला शेतात भेटले. बघा, छान आहेत ना? ही असेच लक्ष्मीपूजनच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी हार बनवायचो. मला त्या आठवणीतली एक कोर मेमरी अशी आहे की त्यावेळी डी डी नॅशनलवर बादशाह पिक्चर लागायचा आणि तो पिक्चर बघत बघत आम्ही हार बनवायचो.
ए, चल तिकडं, मी बसणार आहे तिथं.
तुम्हाला आठवतोय का डी डी नॅशनलवर लागत असलेला बादशाह पिक्चर आणि तो पाहण्याचा, त्या जाहिरातीसहित पिक्चर बघण्याचा आनंद?
हा, चार चार घाल ना थोडं, लय लय दाट नको करू.
हा आहे आमचा कान्हा.
पाच नंतर घाल.
पहिला
बघा किती छान हार बनवतोय.
पाच सात
पाच पाच नंतर घालायचं.
हा, किती मोठं आहे.
एवढं मोठं कसं बनवून राहिलं?
मग तू तो आहे ना आपल्याला, असं काही नाही ना.
कान्हा, बोटात नको सुई घालू.
फ्लॅट गाडी घराला कशाला म्हणून.
माझा चष्मा कुठे आहे? अजिबातच पार ब्लँकच झालो.
आमच्या रानूच्या मदतीने आम्ही आता एक सुंदर हार बनवणार आहोत. आंब्याच्या पानांचा वापर करून हा हार बनवणार आहोत. शतश्री ख्वाबघरसाठी एक थोडासा वेगळा प्रयत्न करून हा हार बनवू. चला बघूया जमतंय का. आम्ही सगळे मिळून हार बनवत असताना मग माझ्या वडिलांनीही आमच्या या कार्यक्रमात भाग घेतला आणि त्यांनीही त्यांची कलात्मक बुद्धीने एक वेगळ्या प्रयत्नाने एक छानपैकी डिझाईन आम्हाला तयार करून दिली. बघा, ते दाखवताय, किती सुंदर दिसतोय तो. तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या रांगोळीमध्ये आम्ही आमचे सगळे प्रोडक्ट इन्क्लूड केले आहे आणि शतश्री हर्बल्सचा लोगोही आम्ही थोडासा काढण्याचा प्रयत्न केला आहे. खाली शेणाने घेरूने सारवून घेतलं आहे. दिवाळीच्या संपूर्ण पर्वाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या आनंददायी आणि आरोग्यदायी शुभेच्छा देते. अहिल्याच्या डायरीवर तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ पाहत राहा. कमेंटमधून तुमचे फीडबॅक माझ्यापर्यंत येत राहतील आणि मी माझा प्रयत्न अजून चांगला करण्याचा प्रयत्न करत राहील. सर्वांना पुन्हा एकदा आमच्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you everyone.